नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप प्रकारे तुम्ही alu vadi बनवली असेल, वेगळ्या वेगळ्या प्रकारची खाल्ली असेल, पण इतकी परफेक्ट, जाळीदार आणि चवीला छान alu vadi नक्कीच पाहिली नसेल. आज आपण बघणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने पानं कापून alu vadi कशी बनवायची. पहिल्यांदा तुम्ही जरीही बनवत असाल तरी पहिल्याच प्रयत्नात ती अगदी परफेक्ट बनेल, कुरकुरीत आणि खुसखुशीत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं बाजारातून आणलेले ताजे ताजे 12 ते 15 आळूचे पानं घेतलेले आहेत. छोटे मोठे पानं यामध्ये आहेत. सगळ्यात पहिल्यांदा पाणी घेऊन स्वच्छ एक एक पान मी धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर पानांच्या या ज्या मागच्या शिरा आहेत मोठ्या मोठ्या, त्या या प्रकारे कापून घ्यायच्या, जेवढ्या निघतील तेवढ्या कापायच्या. त्यानंतर मोठे पानं बाहेर आणि छोटे पानं मध्ये ठेवून या प्रकारे एकमेकांवर ठेवून त्यांचा मस्त रोल बनवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता हा जो रोल आहे तो जसं आपण पालकाची भाजी चिरतो त्या प्रकारे एकदम बारीक याला चिरून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, बारीक चिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जरी आपण ही alu vadi चिरून बनवत असो तरी ही अख्ख्या पानांपेक्षा अप्रतिम लागते आणि बनवायची पद्धत एकदम सोपी आहे, बिघडत नाही. छानपैकी आपण ही आळूची पानं उभी या प्रकारे चिरून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी घातला आहे याला एका टोपल्यामध्ये छोटासा मसाला आपण तयार करणार आहोत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 तिखट हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 ते 1.5 इंच आलं, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही घालायची आहे आपण चिरलेल्या आळूच्या पानामध्ये. 1 चमचा मीठ घालायचं, 1 चमचा लाल तिखट, पाऊण चमचा मी घातलेले आहे इथं हळद आणि अर्धा चमचा हिंग. त्यानंतर 12 ते 15 लहान ते मोठ्या पानांसाठी मी इथं 1 वाटी बेसन पीठ आणि 3 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे घेतलेलं आहे मी चिंच आणि गुळाचं पाणी. तुम्ही तुमच्या प्रमाणाने कमी जास्त करू शकता. मी अर्धी वाटी घेतलेलं आहे चिंच गुळाचं पाणी. आता याचं मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं. तर पीठ कसं मळायचं, जसं आपण थालीपीठ लावतो त्या प्रकारे याला आपल्याला बाइंडिंगमध्ये करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडंफार बेसन पीठ कमी वाटलं तर तुम्ही थोडं अजून ॲड करू शकता. थोडं थोडं पाणी घालून याची मस्त बाइंडिंग करून घ्यायची आहे. सगळं मी हे आळूच्या पानांचं पीठ बनवण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. या प्रकारे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तुम्ही बघू शकता. या प्रकारे आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये, पात्रामध्ये तुम्ही ढोकळा बनवता किंवा आळूचे पानं बनवता त्याला या प्रकारे मस्त तेल लावून घ्यायचं आहे. स्टीलची चाळणी असेल तरी चालेल, नॉर्मल प्लेट असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्याला मी छान दिसण्यासाठी वरून तेल लावून त्याच्यावर थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत. साधे तीळ आहेत, भाजून वगैरे घेतलेले नाहीत. त्यानंतर आपण हा जो बनवलेला पिठाचा गोळा आहे तो व्यवस्थित इथं चपटा करून घ्यायचा आहे. खूप जाड वड्या कधीच नाही बनवायच्या, थोड्याशा मीडियम थिकनेसच्या जर आपण वड्या बनवल्या तर त्या दिसायलाही छान दिसतात आणि मध्येपर्यंत तळल्या जातात, चवीलाही छान लागतात. या प्रकारे मस्त हे पीठ यावर थापून घेतलं आहे. वरून सुद्धा मी मस्त तीळ घालून घेतलेले आहेत, त्यामुळे वडी दिसायलाही छान लागते आणि चवीला सुद्धा अप्रतिम बनते. आपण ज्या इडली पात्राच्या स्टँडमध्ये किंवा ढोकळा बनवतो अशा कुठल्याही भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे आपण थापलेलं मिश्रण किंवा प्लेट त्यावर ठेवायची आणि झाकून मीडियम गॅसवर याला 12 ते 15 मिनिटापर्यंत आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. बरोबर या 12 मिनिटात स्टीम होतात. 12 ते 15 मिनिटं मी तुम्हाला टाईम सांगितलेला आहे. त्यानंतर आपली टूथपिक किंवा चाकू घ्यायचा, ती मध्ये बुडवून बघायची. अगदी प्लेन जर बाहेर आली तर आपल्या आळूवड्या परफेक्ट शिजून तयार आहेत असं समजायचं. त्यानंतर याच्या आपल्याला जो आकार हवा आहे त्या आकाराच्या आळूवड्या तुम्ही बनवू शकता. ट्रायंगल्स बनवू शकता, गोलसुद्धा बनवू शकता, चौकोन बनवू शकता. मी इथं साध्या सोप्या सिंपल चौकोनी आळूवड्या बनवून तयार केलेल्या आहेत. या आळूवड्या तुम्हाला जेवढ्या तळायच्या आहेत तेव्हा त्यावेळेला तळून घेऊ शकता आणि एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही एक जवळजवळ याला 15 दिवसापर्यंत कमीत कमी स्टोअर करून ठेवू शकता फ्रीझरमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे या निघत आहेत, अप्रतिम बनलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टेक्स्चर किंवा लेअरिंग किती व्यवस्थित आलेली आहे तुम्ही बघू शकता. कुठेही या फाटत नाहीत, तुटत नाहीत, अगदी परफेक्ट चौकोनी आकारामध्ये या बनवून तयार आहेत. आणि आपण आळूचे पानं कापून घेतलेले आहेत तरीसुद्धा यामध्ये लेअरिंग किती बनलेले आहे तुम्ही बघू शकता. सगळ्यात सोपी आळूवड्या बनवायची ही पद्धत आहे आणि चवीला तितकीच अप्रतिम लागते. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यावर थोडंसं तेल घालून आलटून पालटून याला शॅडो फ्राय करून सुद्धा घेऊ शकता किंवा जबरदस्त पद्धतीने कढईत तेल घालून खमंग खरपूस याला तळून काढून घेऊ शकता. 3 ते 4 मिनिटात मीडियम गॅसवर या छान तळून तयार होतात. फक्त सुरुवातीला तेल खूप तापलेलं नसलं पाहिजे, नाही तर त्या वरून करपतात आणि मधून कच्च्या राहतात. खमंग खरपूस आळूवड्या बनवून तयार आहेत. जशी तळलेल्या आळूवड्याला चव लागते तशी शॅडो फ्राय केलेल्यांना चव लागत नाही, पण अजून हेल्थ कॉन्शियस जर तुम्ही असाल तर तुम्ही तसे करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट आपली आळूवडी बनवून तयार आहे. चिंच गुळाचं पाणी घातल्यामुळे आणि हिरवी मिरची घातल्यामुळे चव खूप छान लागते. तुम्ही याची लेअरिंग बघू शकता. आपण इथं आळूचे पानं कापून वापरलेले आहेत, पण लेयर्स किती छान आलेले आहेत, किती मध्ये मस्त असे पदर यामध्ये सुटलेले आहेत. मस्तपैकी गरमागरम आळूवड्या तुम्ही एन्जॉय करू शकता. या पद्धतीने आळूवड्या तुम्हाला माहीत होत्या का किंवा तुम्ही याआधी बनवलेल्या आहेत का हे मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा.
शिवाय या प्रकारचे व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलवर आवडत असतील तर तेही कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.